या सरकारमध्ये गँगवॉर चाललेला आहे आणि त्या गँगवॉरची काहीतरी कहाणी सांगायला ते दिल्लीला गेले असतील.
मुंबईत अधिवेशन सुरू असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अचानक दिल्ली गाठली आहे. काल संध्याकाळी शिंदे दिल्लीला गेल्याची माहिती आहे आणि या दिल्ली दौऱ्यामुळे सध्या संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या आहेत. शिंदे यांनी दिल्लीला पोहोचून भाजपच्या अनेक बड्या नेत्यांच्या भेटी घेतल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या भेटीचं नेमकं कारण अजूनही गुलदस्त्यात आहे. विशेष म्हणजे अधिवेशन सुरू असतानाच शिंदेंनी दिल्लीत जाण्याचा निर्णय घेतल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आणि त्याहून गोंधळ उडवणारी बाब म्हणजे नियोजित कार्यक्रमांसाठी शिंदेंनी स्वतः न जाता मंत्री उदय सामंत आणि इतर नेत्यांना पाठवल्याची माहिती आहे. याबद्दल मंत्री उदय सामंत यांना पत्रकारांनी विचारलं असता ते म्हणाले, मला आता तुमच्याकडून कळालं की शिंदे साहेब दिल्लीला गेलेत. मुंबईच्या विकासासाठी निधी मिळवणं ही आमची जबाबदारी आहे आणि ते यासाठीच गेले असावे असं सामंत म्हणाले.
आणि एकनाथ शिंदे साहेब काल दिल्लीमध्ये होते हे तुमच्याकडनं मला आता कळलेलं आहे. त्याच्यामुळं दिल्लीमध्ये त्यांनी कोणाची भेट घेतली, काय घेतली, कारण मी पूर्ण दिवस सभागृहामध्ये होतो. शेवटी दिल्लीला नेत्यांची भेट घेणं, मुंबईच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून आणणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्याच भावनेतनं माननीय एकनाथ शिंदे साहेब जर दिल्लीमध्ये गेले असतील तर त्याच भावनेने गेले असतील.
मात्र ही एक औपचारिक प्रतिक्रिया होती की यामागं काही वेगळं राजकीय गणित आहे, यावर अजूनही सस्पेन्स कायम आहे. या अचानक दिल्ली दौऱ्याचं नेमकं कारण काय, भाजपच्या कुठल्या बड्या नेत्यांची भेट घेतली आणि यामागे राजकीय फेरबदलांची कुठली तयारी सुरू आहे का? जर त्यांच्या नियोजित कार्यक्रमात सामंतांना पाठवण्यात आलं तर सामंतांना शिंदेंच्या या दौऱ्याबद्दल माहिती का नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजूनही अनुत्तरित आहेत. पण एक मात्र नक्की, एकनाथ शिंदेंच्या या गुप्त दिल्ली दौऱ्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा चर्चेच्या भोवऱ्यात आलंय.